राजा दशरथ त्यावेळेस काळजीत पडला की बाबा रे, माझी मुलांची इतके लहान असताना, माझी मुलं इतकी लहान असताना या भल्या मोठ्या राक्षसांबरोबर त्यांना सामना करता येईल का? परंतु वसिष्ठ महर्षीने त्या ठिकाणी सांगितलं, राजा दशरथा, काहीच काळजी कर- काळजी करू नका, तुमच्या मुलांना या ठिकाणी बिनधास्त पाठवून द्या. आणि वसिष्ठ महर्षीने सांगितल्यानंतर विश्वामित्रांबरोबर प्रभू रामचंद्र, लक्ष्मण यांना विश्वामित्रांच्या बरोबर पाठवून दिलं. विश्वामित्र महर्षी या दोघांना घेऊन गेले आणि गेल्याच्या नंतर त्यांनी भल्या मोठा यज्ञ या ठिकाणी चालू केला. यज्ञ चालू केल्याच्या नंतर राक्षसांना समजलं की विश्वामित्र महर्षींनी त्या ठिकाणी यज्ञ चालू केलेला आहे. राक्षस मंडळी त्यासनाला यज्ञ मोडण्यासाठी या ठिकाणी येऊ लागले, परंतु येत असताना प्रभू रामचंद्रांनी मात्र
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.